नमस्कार मित्रांनो, सर्व महिलांकरिता लाडकी बहीण योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता नवीन फॉर्म लाडकी बहीण योजनेचे सुरू झालेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे की फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे. तर यामध्ये लाईव्ह प्रूफ तुम्हाला दाखवणार आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलहून लाडकी बहीण योजनेचा जो काही फॉर्म आहे ते आता भरू शकता. तर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले आता जे काही मोबाईलची जे काही स्क्रीन आहे ती इथं सुरू केलेली आहे. तर इथं तुम्हाला मोबाईलची जी काही स्क्रीन आहे तर इथं तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स दिसेल की किती जणांनी अर्ज केलेले आहेत, कोणकोणते फॉर्म इथं भरलेले आहेत. त्याचप्रमाणे आता आपल्याला डॉक्युमेंट्स जे की आता नवीन अपडेटनुसार इथं लागणार आहेत, तर त्यासाठी तुम्हाला तुमच्याकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. ज्या कोणाचा तुम्ही फॉर्म भरता तर इथं तुम्हाला आधार कार्ड मागितलेलं आहे. त्यानंतर जर आदिवास प्रमाणपत्र, तर भरपूर जणांकडे आदिवास प्रमाणपत्र नाही आहे, तर त्यांना घाबरण्याचं काही कारण नाही. तर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर सुद्धा तुम्ही यासाठी पात्र ठरणार आहात. जर तुमच्याकडे आदिवास प्रमाणपत्र नसेल तर या चार डॉक्युमेंट्सपैकी कोणते एक डॉक्युमेंट्स असलं तरी चालेल. त्यामध्ये रेशन कार्ड तर सर्वांकडे आहेच, किंवा मतदान कार्ड, मतदान कार्ड जरी नसेल, जन्म प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र सुद्धा नसेल तर शाळा सोडण्याचा दाखला, चारपैकी कोणतेही तुम्ही दोन नंबरच्या ऑप्शनमध्ये डॉक्युमेंट्स असलं तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला उत्पन्नाचा दाखला अडीच लाखाच्या वर नसणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला जर तुम्ही काढलेला नसेल तर पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड सुद्धा तुम्ही यामध्ये यूज करू शकता, जे की फॉर्म भरता वेळेस. त्यानंतर इथं तुम्हाला बँकेचा जो काही तपशील इथं लागणार आहे, लाभार्थ्याचा एक फोटो तुम्हाला इथं लागणार आहे. जेवढे की चार पाच डॉक्युमेंट्स तुम्हाला इथं लागणार आहेत. तर आता आपण अर्ज कशा प्रकारे करायचा ते पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला अर्जदार लॉग इन जे की इथं तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे, अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. तर आता तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही करत आहात त्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. इथं जे काही खाली कॅप्चर येत असेल कॅप्चर तुम्हाला इथं टाकून लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता भरपूर जणांचे कमेंट्स येते की आमचे जे काही I D आहे ते इथे क्रिएट झालेले नाही. तर तुम्हाला खाली एक दिसेल अकाउंट, अकाउंट जे काही क्रिएट अकाउंट खाली एक ऑप्शन आलेला आहे, तर इथे तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत असेल, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या कोणाचं I D बनवलेली नाही, जर तुम्हाला नवीन फ्रेश फॉर्म भरायचा असेल घर बसल्या तर हे प्रोसेस तुम्हाला करायची आहे. आता कोणाच्या नावानं केली तरी चालेल. तर इथं त्यांचं जे काही फुल नेम आहे इथं फुल नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे. फुल नेम टाकल्यानंतर तुमचं जे काही मोबाईल नंबर आहे मोबाईल नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. आता मेन म्हणजे तुम्हाला इथं पासवर्ड, पासवर्ड तुम्हाला इथं लक्षात असणे आवश्यक आहे. पासवर्ड लक्षात ठेवायचा आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, धाराशिव आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, पालघर, पुणे, परभणी, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. एखादा जिल्हा तुम्हाला इथं सिलेक्ट करून घ्यायचा. तुमचा जो काही तालुका तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या जे काही गावाचं नाव आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर इथे तुम्हाला प्रिन्सिपल विचारण्यात येईल, जे काही तुम्हाला तुमचं जे काही जवळचं असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर डेमोसाठी मी इन्फॉर्मेशन भरत आहे. तर इथे तुम्हाला जनरल सिलेक्ट करून तुमच्या ऑफिसचं नावसुद्धा तुम्ही इथं देऊ शकता. त्यानंतर टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून कॅप्चर टाकून साइन अप या ऑप्शनवरती तुम्हाला ज्या क्लिक करायचं आहे. तर इथं तुमचं जे काही प्रोफाईल आहे तिथून होऊन जाईल. तर आता आपल्याला लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही मोबाईल नंबर तिथं टाकलेला होता तेच मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा जे काही आलेला आहे आपल्याला, तर इथं मी कॅप्चा जे इथं एंटर करून घेत आहे. तर तुम्ही तुमची जी काही माहिती आहे ती व्यवस्थितरित्या इथं फिलअप करून घ्यायची आहे. तर इथं कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. जर कॅप्चा चुकीचा टाकला तर इथं घेणार नाही, कॅप्चा बरोबर तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्याचप्रमाणे मी इथं मोबाईल नंबर आणि पासवर्ड सुद्धा इथं टाकून घेत आहे. तुम्ही तुमचा पासवर्ड आणि माहिती सर्व माहिती इथं फिलअप करून घ्यायची आहे. तर प्रायव्हसीसाठी मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर करून घेतो. त्यानंतर इथं खाली आल्यानंतर सर्व माहिती भरल्यानंतर लॉग इन ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता जे काही आपलं पेज आहे तिथं लॉग इन होऊन जाईल. जर पासवर्ड घेत नसेल तर तुम्हाला पुन्हा पासवर्ड इथं टाकायचा आहे. तर आपला पासवर्ड इथं घेत नाही आहे, पुन्हा पासवर्ड इथं आपण एंटर करून घेऊया. पासवर्ड एंटर केल्यानंतर पुन्हा आपल्याला कॅप्चा टाक टाकावं लागेल. कॅप्चा आपण इथं ज्या पुन्हा एंटर करून घेऊया. कॅप्चा एंटर केल्यानंतर आता आपण लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करणार आहे. तर यामध्ये आता आपण लॉग इन झालेलो आहोत. तर इथं तुम्ही जे काही दाखवण्यात येईल लॉग इन सक्सेसफुल, जे काही लॉग इन झालेलं आहे यामध्ये आता आपण, तर आता ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहे तर यामध्ये तुम्हाला दिसेल अप्लिकेशन सबमिटेड. तर ज्यांचे फॉर्म इथं अप्रूव्ह झालेले आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर आता आपण जे काही नवीन फॉर्म भरायचा आहे तर इथं या तीन डॉटवरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवण्यात येईल अप्लिकेशन जे काही ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. पहिले जे काही ऑप्शन येईल तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला असं विचारण्यात येईल आधार नंबर. आता ज्या महिलांचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. कॅप्चा कॅप्चा जसाच्या तसा तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर इथं कॅप्चा सुद्धा आपण आलेला आहे. तर इथं कॅप्चा आपण इथं टाकून घेऊया. तर इथून तुम्ही कॅप्चा सुद्धा रिफ्रेश करू शकता. त्यानंतर सर्व इथं आधार नंबर टाकून व्हॅलिड आधारवरती क्लिक करायचं. तर इथं आपण आधार नंबर सुद्धा आता टाकून घेऊन व्हॅलिड ऑप्शनवरती क्लिक करू. तर प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन मी ते ब्लर करून घेणार आहे.
व्हॅलिड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता आपल्यासमोर जे काही इंटरफेस आलेला आहे रजिस्ट्रेशन फॉर्म इथं आपल्याकडे आलेला आहे. तर आता रजिस्ट्रेशन फॉर्म तर वुमन म्हणजे ज्या महिलांचा तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्यांचा फुल नेम तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर आता भरपूर महिला काय करतात, त्यांचं मॅरेज झालेलं राहते पण ते मॅरेजच्या आधीच्या त्याच्या नावानं फॉर्म भरतात व त्याचे डॉक्युमेंट्स क्लिअर नसल्यामुळे तर अशांचे जे काही फॉर्म आहे इथं रिजेक्ट होणार आहेत. तर फॉर्म भरताना हे लक्षात ठेवायचं आहे. तर आता तुम्हाला ज्या खरोखरच तुमची जे काही खरोखर ट्रूवाली माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. तर आता तुम्हाला इथं सर्वात पहिले तुम्हाला तुमचं फुल नेम तुम्हाला इथं टाकायचं आहे, जे की पहिल्या ऑप्शनमध्ये दाखवण्यात येईल, जे की इंग्लिशमध्ये तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर दोन नंबरचं जे काही खाली आलेलं आहे फादर्स नेम. आता जर तुमचं जर लग्न व्हायचं राहिलेलं असेल तर फादर्स नेम यावरती क्लिक करायचं आहे, तुमच्या वडिलांचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. जर तुमचं मॅरेज झालेलं असेल तर इथं हसबँडवरती सिलेक्ट करा. त्यानंतर इथं हसबँडचं ऑप्शन इथं येऊन जाईल, जे काही तुमचं हसबँडचं नेम आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर इथं तुमचं मॅरेज स्टेटस विचारण्यात येईल, मॅरेड आहात, अनमॅरिड आहात, विंडो आहात, म्हणजे तो मॅरेज असेल तर मॅरेज सिलेक्ट करा, अनमॅरिड असेल तर अनमॅरिड सिलेक्ट तुम्हाला इथं करायचं आहे. त्यानंतर तुमची इथे डेट ऑफ बर्थ विचारण्यात येईल, तुमची डेट ऑफ बर्थ खरोखर जे असेल तेच तुम्हाला इथं टाकायचे आहे. भरपूर जण चुकीची माहिती भरतात व त्यामुळे त्यांचे जे काही फॉर्म आहे ते पेंडिंगमध्ये किंवा रिजेक्ट होतात. तर इथं तुम्हाला हे संपूर्ण इन्फॉर्मेशन भरल्यानंतर इथं तुम्हाला येस करायचं आहे. येस केल्यानंतर आपले जे काही आता ॲड्रेस आहे, आता तुम्ही कुठे राहता, तुमचा तालुका, गाव, तुमचा जो काही जिल्हा आहे ते सिलेक्ट करायचा आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचा ॲड्रेस टाकायचा आहे, जे की तुमचा ॲड्रेस असेल ते फुल ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे. ॲड्रेस टाकल्यानंतर तुमचा जो काही जिल्हा आहे, जिल्हा यामध्ये भरपूर जिल्हे आहेत, तुमचा जो काही जिल्हा आहे जिल्हा इथं सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुमचा तालुका येईल, तालुका सिलेक्ट करायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमचं जे काही जवळचे एक एरिया आहे ते प्रिन्सिपल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही एरिया आहे ते सिलेक्ट करायचं आहे. तर डेमोसाठी इन्फॉर्मेशन मी भरत आहे, तुम्ही तुमची इन्फॉर्मेशन व्यवस्थित भरून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर व्यवस्थित तुम्हाला इथं टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर आता आपल्याला बँक डिटेल्स टाकायचे आहे. जर तुमचं स्टेट बँकेचं असेल, युनियन बँकेचं असेल, कोणत्या बँकेचं असेल तर तुम्हाला तुमची जे काही बँकेला डीबीटी लिंक आहे की नाही सर्वात पहिले चेक करून घ्या. तर बरेच जण काय करतात, तिथे चुकीची माहिती भरतात, जे की जुनं खातं राहते तेच इथं टाकून देतात, त्यामुळे त्यांचे जे काही पैसे आहेत ते त्यांच्या खात्यामध्ये जमा होत नाही. तर सर्व महिलांनी जे काही तुमच्या बँक पासबुकला सर्वात पहिले आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक करून घ्या की डीबीटी लिंक आहे की नाही. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आधार चेक आधार स्टेटस असं तुम्हाला टाकायचं आहे गुगलवरती जाऊन, किंवा यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल, आय बटनवर त्याची लिंक मिळून जाईल, कशा प्रकारे चेक करू शकता. ना नेम टाकल्यानंतर तुम्हाला बँकेचं नाव टाकल्यानंतर ज्या कोणाचं तुम्ही फॉर्म भरता त्यांचं बँकेचं जे काही पासबुकवर जसं नाव आहे तसं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. अकाउंट नंबर तुम्हाला इथं दोनदा टाकायचा आहे. तर इथं दोनदा अकाउंट नंबर टाकल्यानंतर इथं I F C code टाकायचा आहे. तर आता खाली तुम्हाला विचारण्यात येईल की तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही. जर डीबीटी लिंक नसेल तर नो करा, येस असेल तर येस करा, जे काही असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. तर आता तुम्हाला डॉक्युमेंट्समध्ये कोणत्या चुका करायच्या नाहीत ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले इथं तुम्हाला आधारचा फ्रंट साईज जे की तुम्हाला इथं अपलोड करणे आवश्यक आहे.
तर आता हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला होता होत तर ओरिजिनल अपलोड करा. तर आधारचा फ्रंट साईज जे की तुम्हाला जर छोटं आधार कार्ड केलेलं असेल त्याचे फ्रंट साईज तुम्हाला तुमचं नाव, डेट ऑफ बर्थ ते तुम्हाला तिथे दिसेल. फ्रंट साईज अपलोड केल्यानंतर आधारची बॅक साईड इथं दोन नंबरचं अपलोड करायचं आहे. त्यानंतर इथं तीन जे काही तीन नंबरचं जे काही डॉक्युमेंट्स इथं आधारचा फ्रंट आणि बॅक अपलोड केल्यानंतर इथं डोमिसाईल सर्टिफिकेट, जर डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे नसेल तर तुम्ही डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट जोडा. डेट ऑफ बर्थ सर्टिफिकेट सुद्धा जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही शाळेची टी सी जोडा. शाळेची टी सी जरी नसेल तुमच्याकडे किंवा रेशन कार्ड तुम्ही इथं जोडू शकता. त्यानंतर जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असेल तर तुम्हाला इथं उत्पन्नाचा दाखला इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. नसेल तर तुम्हाला इथं नो वरती ज्या क्लिक करायचं आहे. तर इथं तुम्हाला न, तुम्ही जर नो केलं तर इथं उत्पन्नाचा दाखला तुम्हाला अपलोड करायचा आहे. जर तुम्ही इथं येस केलं, जर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल तर तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशन कार्डचे दोन्ही साईज अपलोड करायचे आहे, एक फ्रंट साईड आणि एक बॅक साईड. फ्रंट साईडवर तुम्हाला तुमचं रेशन किती मिळणार आहे ते तुम्हाला एका जणाच्या कुटुंबाचे जे काही मेन आहे त्याचं नाव दिसेल. बॅक साईडला जे काही तुम्हाला इथं अपलोड करायचं आहे त्यामध्ये जेवढे काही कुटुंबामध्ये नावं असतील तेवढ्यांचे नावं तुम्हाला इथे दिसेल. त्यानंतर इथं जे काही आता डिक्लेरेशन फॉर्म जे काही तुम्हाला यामध्ये तुम्हाला इथं बघायला मिळेल, तर यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा जो काही डिक्लेरेशन फॉर्म आहे तिथून डाउनलोड करू शकता. तर इथं जे काही फॉर्म आहे इथं आलेला आहे, सर्व टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचे, इथं सर्व एस एस इथं तुम्हाला दाखवण्यात येईल. तर इथं चेकबॉक्सवरती तुम्हाला राईट क्लिक करायचं सर्वच. त्यानंतर इथं तुम्हाला हे इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. तर इथं तुम्हाला अपलोड करायचं आहे. अपलोड केल्यानंतर बँकेचं पासबुक सुद्धा तुम्हाला अपलोड करायचं आहे, जे की तुम्ही यामध्ये अकाउंट नंबर टाकलेला आहे. फोटो तुम्हाला अपलोड करायचा आहे, ज्या कोणाचा तुम्ही चेक करता त्यांचा. टर्म अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायची आहे सर्व. तर इथं तुम्हाला सर्व डिटेल्स स्वीकारा या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर तुम्ही तुमची माहितीतून सेव्ह सुद्धा करू शकता. तर याबद्दल जर काही अडचण जात असेल तर अशा प्रकारे तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा जो काही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आहे ते भरू शकता. तर या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल व तुमच्या काही अडचणी असतील, जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल व लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते बरेच जणांना भरले होते, त्यामुळे बरेच जणांचे फॉर्म इथं रिजेक्ट झालेले आहेत. तर ते कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झालेले आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच अपडेटसाठी व या अधिक माहितीसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.